मोठा सण पोळ्याच्या मी सर्वांना शुभेच्छा या ठिकाणी देतो. शेतकरी बळीराजाला देखील शुभेच्छा देतो की भरभरून पाऊस जो सुरू झालेला आहे तो या ठिकाणी भरभरून पाऊस पडून नद्या नाले त्या ठिकाणी वाहून सगळी धरणं आपली भरोत आणि बळीराजाचं मात्र पाऊस होताना नुकसानही होऊ नये अशा प्रकारच्या शुभेच्छा मी बळीराजाला या ठिकाणी देतो. त्या पार्श्वभूमीवर आजची मिटिंग ही अतिशय महत्त्वाची आम्ही विरोधी पक्ष म्हणून त्या ठिकाणी मानतो, कारण की मी जळगाव जिल्हा दूध संघाचा संचालक देखील आहे आणि राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष देखील आहे. तर महाविकास आघाडीची भूमिका मांडताना मी एक गोष्ट सांगतो की मागच्या वेळेला बोनस भाव फरक हा शेतकऱ्यांना दिला गेला नाही, तो यावेळेला मिळावा. नंबर 1, देता आला तर मागच्या वर्षीचा राहिलेला देखील त्यांनी द्यावा. नंबर 2. नंबर 3, 5 रुपयाचं जे अनुदान देण्यात आलेलं आहे ते अनुदान अजून देखील निम्मे लोकांना मिळालेलं आमच्या दूध उत्पादकांना नाही. त्या बाबतीमध्ये 3 मंत्री त्या सभागृहात असताना दूध संघाच्या त्यावर ठोस कारवाई होताना दिसत नाही. साधारणतः 6,000 शेतकरी असे आहेत दूध उत्पादक की ज्यांचं बँकेत अकाउंट नाही, कारण ते सरळ कॅशने पेमेंट गावच्या स्थानिक सोसायटीवरून घेतात. त्या एका अटीमुळे 6,000 लोक वंचित आहेत. जाचक 8 SNFची मंत्र्यांना मी आवाहन करतो की 5 तारखेला जी त्या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा तत्पूर्वी त्यांनी लोकांना त्या ठिकाणी या विषयावर उन्मेष दादा त्या ठिकाणी निश्चितपणानं बोलतीलच दिलेली.
अध्यक्ष प्रमोदजी, आमचे गुलाबरावजी वाघ सहसंपर्क प्रमुख, आमचे जिल्हा प्रमुख विष्णू, तरी न्याय मिळेल की झाल्यावर आपण प्रेस घेतलं का लोकांना असं वाटतं आरोप करण्यासाठी. शेतकऱ्याला बळीराजाला न्याय देण्याच्यासाठी अजून 1.5 दिवस न्याय देण्याच्यासाठी अजून 1.5 दिवस हातात वेळ आहे, त्याच्यातून त्याला दूध वाढीसाठी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत. म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या बोलण्याला मागे आपण जर म्हणतो ना करणी और कथनी, तर त्या पद्धतीने आहे. आणि म्हणून त्यांनी आपल्या पुढे काही दुधाच्या संदर्भात आंदोलनं झाली, राज्यभरात आंदोलन झाल्यानंतर त्यासाठी याचा वाटतो राजकारणाच्या पलीकडे आम्ही बोलतोय, सत्संग बुद्धीने बोलतोय की त्रिस्तरीय समितीमध्ये दूध संघाचे चेअरमन असताना खरोखर सगळ्यांनी मान्य केलं. जयंतराव पाटलांसारख्या त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या या सगळ्यांनी सभागृहामध्ये आवाज उठवून सांगायला त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून गेलं पाहिजे. या दूध संघाचा नाकर्तेपणा की जवळजवळ 8 ते 10 कोटी रुपये भाव फरक मिळणं अपेक्षित होतं रुपये 5 प्रमाणे. म्हणजे जो आज मी बघितली क्वांटिटी जी आहे, साधारणतः दूध संकलन जे होतं 22-23ला 7.64 लिटर, 7 कोटी 64 लाख लिटर होतं. म्हणजे साधारणतः आपण जर बघितलं या सगळ्या ह्याच्यात जे 5 रुपयाप्रमाणे जो भाव फरक मिळायला पाहिला होता तो मिळाला नाही. मला सांगतो जवळजवळ आता कालावधी देत नाही, चालू वर्षाचा 62 दिवस आला अजून अनुदान मिळत नाही. मग तुम्ही दूध उत्पादकांसाठी नक्की काय करतायत हा प्रश्न जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी आहे आणि अत्यंत गंभीर आणि जटिल बाब त्या ठिकाणी आहे, कारण की हक्काचं फरक त्यांना मिळत नाहीये. त्यामुळे ही बाब त्या ठिकाणी महत्त्वाची ठरते. नंबर 1. नंबर 2, मिळायला पाहिजे AGMला जी घोषणा होते, तर परिस्थिती अशी, सन्माननीय बापू आणि त्यावेळी जे संचालक मंडळ होतं, आम्ही जेव्हा बघितलं 2 रुपये 10 पैसे पहिल्या वर्षी बोनस दिला होता, नंतर 1 रुपये 5 पैशापर्यंत बोनस दिला होता, नंतर 80 पैसे बोनस दिला होता. इवन दो कोरोना काळामध्ये सुद्धा बोनस दिला होता, 40 पैसे, 60 पैसे, 30 पैसे, म्हणजे जो अत्यंत आपण ज्याला सुद्धा बोनस दिले. मात्र खेद याचा वाटतो की नवीन सगळे तिघ मंत्र्यांच्या नेतृत्वात जे ज्याला दुधाचं ज्ञान नाही, ज्याच्याकडे गाय म्हैस डेअरी नाही असा चेअरमन बसवला, ज्याचा दुधाचा आणि जमिनीचा संबंध नाही, आणि त्याच्याने परिणामस्वरूप काय हाल झाले तर 2 वर्षामध्ये यांनी त्या ठिकाणी ज्या नेतृत्वामध्ये यांचं सरकार म्हणजे दूध संघावर प्रशासन सरकार बसलं त्यावेळेपासून आजपर्यंत एक पैसाही बोनस दिलेला नाही. म्हणजे NDDB कडून सहकार तिथं स्थापन झाल्यापासून गेल्या 6-7 वर्षातला दुर्दैवी काळ ठरला आहे की भाजपच्या काळातच बोनस देऊ शकतात, सुरुवातीच्या काळात स्थापना झाल्यावर 2 रुपये 10 पैसे बोनस देऊ शकतात. तर तुम्ही आता किमान आम्हाला अपेक्षित असं आहे, खरं तर त्यावेळेस त्यांचं जे भाग भांडवल आहे त्याच्या अगेन्स्ट डिव्हिडंड पण मिळाला, तो डिव्हिडंड मिळत असताना 5% 7% जो मिळत होता तो डिव्हिडंड त्यांना पूर्ण नफ्यावर संस्थेच्या त्यांना मिळत होता. यांना मान्य आहे, मागच्या वर्षी यांनी काय सांगितलं, बाबा आपला खूप मोठा रखवालदार हे आहेत, आणि त्या माध्यमातून डिव्हिडंड पण टाळला, बोनस पण दिला नाही. आता आम्हाला अपेक्षा अशी आहे मिनिमम 2 रुपये बोनस दिला पाहिजे, कारण की डिव्हिडंड पण नाही, बरोबर आहे. आणि त्यांनी जो मागच्या काळात संकलन झालं 27 रुपयाने जे दूध घेतलं त्या काळातलं बटर आणि पावडर ही चांगल्या चढ्या भावाने आता विकलेली आहे. सहकार सांगतं, सहकारातून समृद्धी, प्रॉस्पेरिटी, सगळ्यांची समान वृद्धी प्रगती झाली पाहिजे. तर ज्या शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांच्या दुधातून तुम्ही बटर आणि पावडरचे पैसे त्या ठिकाणी आता प्रॉफिट घेतलाय, तो प्रॉफिट त्यांना शेअर करा. तो तुम्हाला मजा मारण्यासाठी नाहीये, तुम्ही मौज मजा करण्यासाठी नाही तो प्रॉफिट. आणि किमान तुम्ही म्हणून आम्हाला त्या ठिकाणी 2 रुपये बोनस जर दिला तर मागचा पण बॅकलॉग कव्हर होईल आणि त्याला काही हातामध्ये पडेल आणि दूध उत्पादकाला न्याय मिळेल ही अपेक्षा त्या ठिकाणी आम्हाला आहे. आणि म्हणून आज आम्ही दूध उत्पादकांच्या माध्यमातून ती मागणी त्या ठिकाणी करतोय. नंबर 1. नंबर 2 की आम्हाला या ठिकाणी सांगायचं की मागच्या AGMला गंभीर बाब आहे. गिरीश महाजन साहेब मोठ्या याच्यात बोलले होते की महिला सक्षमीकरण करू. खरं दारूच्या बाटलीवर महिलांचे फोटो लावणाऱ्यांच्या तोंडून महिला सक्षमीकरणाचे शब्द शोभत नाही, कारण हेच गिरीश महाजन खानदेशाच्या साधा नंदुरबारमध्ये बोलले होते की दारूची खपत होत नाही तर बाटल्यांवर बायकांचे फोटो लावा.
बायकांच्या.
त्यामुळे त्यांच्या तोंडून महिला सुरक्षा हा शब्द शोभत नाही. लाडकी बहीण तर खूप दूर आहे, पण सुरक्षेचा साठीचं जाऊ द्या, महिला सक्षमीकरणासाठी आम्ही 20 लाख रुपये प्रति संस्था लोन देऊ हा शब्द दिला होता. सरकार त्यांचं आहे, त्यांचं राज्यात, केंद्रात, दूध संघात एक संस्थेला त्यांनी अर्थसहाय्य केलं नाही. बोलायची भात आणि बोलायची कडी. मग गिरीश महाजन साहेब, तुम्ही फक्त राजकारण करण्यासाठी संस्थेवर जातात का? निवडून येण्यासाठी केवळ तुम्ही आश्वासन देतात का? अहो नाही, तुम्ही दिले किंवा प्रयत्न तर दाखवा. तुम्ही मिटिंगला जात नाही, तिथे वेळ देत नाही. मग एखादी प्रामाणिक दूध उत्पादकाला जाऊ दिला असं त्यांनी प्रयत्न केले असते ना. जाऊ द्या, समजा गिरीश महाजनांना तर काही माती दुधाशी संबंध नाही. थोडं थोडं वाटत होतं आम्हाला शिंगाडे हातात घेणारे गुलाबराव पाटील कुठेतरी दूध उत्पादकाची जाण ठेवतील, पण गुलाबराव पाटलांनी देखील त्या संस्थेत ज्यावेळेस निवडून आले त्या दिवसाचा बाईट आता माझ्याजवळ आहे. तुम्हाला म्हटलं तर मी ऐकू पण शकतो, जर तुम्ही परवानगी दिली तर. ऐकू का?
पहिले मुद्दा करून.
हां, ऐकू का? तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही एका वर्षाच्या आत अपेक्षित बदल झाले नाहीत तर राजीनामा देऊ, पहिला संचालक मी असेल. मी तुम्हाला आता ऐकवेल पण त्या ठिकाणी, पण
दरम्यान जनते या आव्हान, आता आमचं काम एकच राहणार आहे की या संघाला महाराष्ट्रामध्ये एक नंबर कसं करायचं, ही प्रतीक्षा आता लोकांच्या डोक्यात आहे आणि आम्ही ते पूर्ण करू एवढी खात्री आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो.
मागच्या महिन्यात त्यांनी नाराजी व्यक्त केली.
पुढची काय भूमिका असणार आहे? संघ वाचवणे, संघ पुढे नेणे, राज्याची मदत असेल त्यांच्या मदतीनं हा संघ वरती आणू. आणि मी तर पहिलं सांगितलंय, वर्षभराच्या आत या संघात जर फरक पडला नाही तर पहिला राजीनामा माझा असणार आहे. मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो, ही निवडणूक आम्ही.
बरोबर आहे, दाखवली होती. ते त्या ठिकाणी काळाबोरं सुरू आहे, त्या ठिकाणी अफरातफर सुरू आहे, त्यामुळे हरकत नाही. ते थोड्या दिवस पुढच्या पंचवार्षिकला जातील कानाच्या टॅगिंगपर्यंत. गुरांचं इयर टॅगिंग करून अनुदान द्यायचं असतं, पण त्या सगळ्या संदर्भात त्या ठिकाणी त्यांनी मान्य केलं की आम्ही अनुदान देऊ शकत नाही. महत्त्वाचा बाब ती आहे. मला त्यांच्या अभ्यास न करण्यावर जायचं नाही आहे, मला लाभ मिळवून द्या कशाही पद्धतीने, आम्हाला काही घेणं देणं नाही, तुम्ही आम्हाला अभिमान राहील त्या ठिकाणी. पण दुर्दैवाने भाऊ आदरणीय गुलाब भाऊ शेतकऱ्यांचे कैवारी, शेतकऱ्यांच्यासाठी शिंगाडे हातात घेणारे, मग मी पुढचं वाक्य बोलू नये अशी माझी इच्छा आहे, त्यांचा आदर सन्मान. आणि जर राजीनामा दिला नाही तर सांगा, मान्य करा की मी देखील या भ्रष्टाचारामध्ये मी माझं समर्थन त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आम्हाला अपेक्षा, 62 दिवस झाले, एक रुपया त्या ठिकाणी संस्थेवर एका बाजूला सांगतात ते.
ज्या वेळेस सन्माननीय संस्था होत्या, 15-16ला 511 संस्था झाल्या, 16-17ला 523 संस्था झाल्या, 17-18ला 555 संस्था झाल्या, 18-19ला 576 झाल्या, 19 लाडका साडू. आणि हा साडू झाडू घेऊन दूध संघ त्या ठिकाणी साफ करायला लागलेला आहे. साफ करायला घाण केली असेल ठीक आहे, पण हे भ्रष्टाचाराची विष्ठा ही बाब एवढ्या सेलिंग केली का नाही केली यांनाच माहिती, पण संस्थेपुढे रेकॉर्ड येते, बोलले होते तुम्ही ते सुद्धा केलं नाही, म्हणजे कॉपर तो पण घेतला नाही. याच्या पलीकडे 19-20ला 24,000 आणि बघा यांच्या ताब्यात आलं आणि 20 पुढच्या 8 दिवसात जर यांनी ही भेसळ थांबवली नाही तर यांची भेसळ सुद्धा मी जिल्ह्यापुढे आणेल, तुम्हाला सांगून ठेवतो. युरियाचं दूध करतात, गोड तेल टाकून दूध करतात, फॅट लागावे म्हणून भेसळ करतात. अक्षरशः दूध संघाचा क्वालिटी कंट्रोलचा एक माणूस जिभेला सुद्धा ते दूध लावत नाही. दूध अमृत गोल्ड किती डिमांड होती काय त्या ठिकाणी आज आपण जर बघितलं यांचा सेल्स डाऊन होतोय. मध्ये नोव्हेंबर ते एप्रिल 27 रुपयांनी जे दूध खरेदी केलं ते आता जास्त भावाने विकले गेले, तर भाव आला आता, आणि तो फरक तुम्ही द्या म्हणून मी ते बोनस इथून दूध घेणे देणे चालतं पुसद म्हणजे मागच्या संचालक मंडळाला कदाचित कोल्ड स्टोरेज विदर्भातलं का पश्चिम महाराष्ट्रातलं मिळालं तेव्हा याने मोठा आकार तांडव केलं होतं, किंवा साताऱ्याला ठेवलं बा काय ते दही का तूप वाईला, वाईला बरोबर आहे, वाईला तेव्हा मोठा आकार तांडव केलं होतं. मग आता वाईपेक्षा पुसद जास्त लांब आहे ना भाऊ. हा पुसदचं दूध आणता तुम्ही, पुसदला दूध देतात, कोण ही अमृत धारा कोणाच्या गळ्यात ही धारा जाते नक्की, बरोबर आहे का चेअरमन साहेब? या खाजगी दूध घेऊन तुम्ही कोऑपरेटिव्हचं दूध का घेत नाही, का सभासद करत नाही? आणि सांगितलं जातं आम्हाला भेटायला पाठवा, सहकारी संस्थांना आम्हाला भेटीला पाठवा, म्हणजे कोणतं राजकारण चालू आहे? हा, आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाथ डेअरी बरोबर आहे का, तापी डिलाईट, मला त्या खाजगी संस्थांचं नाव घेऊन त्यांच्या बाबतीत बोलण्याचा अधिकार नाही आहे, पण कोऑपरेटिव्ह मुवमेंटमध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी खाजगी संस्थांचं दूध घेऊन तुम्ही इथे बिझनेस करून तुम्ही जर इकॉनॉमिक्स आणि तिथून टक्केवारीचं आज जर बघितलं 3 रुपये 70 पैसे लिटर प्रमाणे त्यांना पैसे दिले जात आहेत या खाजगी BMCला, आणि 3 रुपये 70 पैसे रुपये लिटर देतात त्यांना. म्हणजे हा जो प्रकार सुरू आहे हा सहकारातून खाजगीकरणाला पोषक चालना देणारा, अगदी बरोबर मोदींच्या रूपाने इथं काम करताय. खाऊजा पण आपल्या माध्यमातून आम्ही पुढे आणत आहोत आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही पुढे आणत आहोत. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की तुम्ही या सगळ्या बाबी गांभीर्याने घेऊन या AGMला या दूध उत्पादकांना न्याय देण्याची संविधानिक पद नाही आहे, कुठल्याही माध्यमातून त्यांचा अधिकार नाही आहे, पण एक संस्था खरेदी होत नाही आणि हे खोटं असेल होत नाही.
आणि हे खोटं असेल, unmeshpatil करत असेल तर दूध उत्पादकांच्या टाळूवरचं लोणी जर कोणी खात असेल तर ते आम्ही खपून, जर त्यांनी या बाबी केल्या नाही तर पुढच्या टप्प्यात मात्र मी अजून जास्त खोलात जाऊन काही सत्य तुमच्या पुढे मांडेल. त्यामुळे आज बळीराजाच्या सणाच्या दिवशी या ठिकाणी त्यांना सद्बुद्धी हो
होतं. मागच्या काही काळामध्ये त्याला अवकळा आली, पण मागच्या 8-10 वर्षामध्ये सहकाराच्या माध्यमातून संस्था वाढवून आम्ही त्या ठिकाणी ऊर्जित अवस्था आणण्याचा प्रयत्न केला. पण हे सत्तेत आल्यानंतर दूध उत्पादक संस्थाचे फ्री हँड त्या ठिकाणी यांना भेटल्याशिवाय किंवा अजिबात नवीन संस्थांना परवानगी लवकर दिली जात नाही, याच्यावर ऑडिट शक सुद्धा आला. सभासद केलं जात नाही, यावर ऑडिट शक आला आणि मग यांनी कुठेतरी 4-5 संस्था नावाला वाढू दिल्या, अन्यथा ही प्रायव्हेटीकरण करायचं चाललंय की काय अशा प्रकारची शंका येते. अजिबात नवीन संस्था उद्याला तयार. दुसरी गोष्ट, दादा जरी या ठिकाणी म्हटले काही बाहेरच्या लोकांकडून दूध घेतलं जातं, ते दूध लो क्वालिटी म्हणजे ज्याच्यामध्ये आपण म्हणू SNF आहे, पण ते मात्र लो क्वालिटीचं निश्चित असतं आणि तिथे गैरप्रकार असण्याची फार मोठी शक्यता कोणची आहे तर low quality SNF fat कमीचं ते घेतलं जातं वशिल्याने. अशा प्रकारच्या चर्चा कर्मचाऱ्यातून आमच्याकडे आलेल्या आहेत.
पण माझा एक प्रश्न आहे, पूर्वी एकंदर दूध कलेक्शन किती होत होतं आता आणि यंदा दूध कलेक्शन किती झालं?
एक्झॅक्ट तोच मुद्दा त्यांनी मांडला. दूध कलेक्शन तेवढं दिसतंय पण दूध संस्था मात्र कमी झालेल्या आहेत, त्या वाढल्या नाही आहेत, म्हणजेच खाजगीकडून दूध घेतलं जातंय. जसं की पुसद आणि नाथचा इथं उल्लेख झाला, डिलाईटचा उल्लेख झाला, हाच एक बेसिक मुद्दा आहे. दूध हे सहकारातच घेतलं गेलं पाहिजे. दूध हे बाहेरून केव्हा घेतलं जातं, फक्त ज्यावेळेला तुम्हाला कस्टमरला गरज आहे त्यावेळेला तुमचं कलेक्शन होत नसेल तर तुम्ही घेऊ शकतात अपवादात्मक परिस्थितीत.
बरोबर
पण तुम्ही सरसकट 12च्या 12 महिने दुधाला दूध विकलं जात नाही, कमी प्रमाणात आहे, विक्रीच्या पेक्षा जास्त दूध संकलन होतं आहे, अशा वेळेला तुम्ही बाहेरचं दूध घेतात, तेही लो क्वालिटीचं, भेसळ नाही, भेसळ अजिबात नाही, माफ करा, पण लो क्वालिटीचं घेतलं जातं, SNF fat कमी, मग याच्यात कुठंतरी भ्रष्टाचाराचा वास येतो. अशी संस्था प्रतिनिधींमध्ये आहे, कर्मचाऱ्यांमध्ये आहे, एक विरोधी म्हणून ते विक्री त्या प्रमाणामध्ये जे अपेक्षित ते वाढलेली नाही.
नाही. आता जो मुद्दा जो आहे आता सरासरी दूध विक्रीचा 14-15ला 170,000, 15-16ला 1,77,000, 16-17ला 1,86,000, 186, 105, आता मात्र 160, म्हणजे मागच्या 10 वर्षा.
पर डे हां खाली आलं. आता.
हा, तुम्हाला देतो ना मी तसं.
दादा, एकीकडे शेतकरी हा उत्पन्नासाठी, पिकांसाठी काबाड कष्ट करतो. दूध उत्पादक हा दुधाच्या
जिल्हावासियांना प्रश्न आहे आता की ही मलई, हे दूध, हे अमृत, हे तूप, हे लोणी ते कशा मॅनेज होत आहेत?
तूप, लोणी.
दम टायला बसलो या संस्थेवर आणि तुम्हाला लुटू द्यायला काही तुमच्या जहागिरी नाही ती की तुमच्या बापजात्याची, ती कॉपरेटिव्ह ॲसेट. आणि आता कॉपरेटिव्हकडे गेला, शेतकऱ्यांच्या हातात गेल्यावर शेतकरी
दूध उत्पादक दूध पुरवठा करतायत त्यांना आता एक नव्याने कंडिशन मागच्या AGM मध्ये टाकली यांनी की 300 दिवस 300 लिटर दूध पुरवलंच पाहिजे. यापूर्वीचा आपला पोटनियम असा होता 240 दिवस दोन लहान लहान गावं आहेत तिथे 10-20 शेतकरी एकत्र येऊन ज्यावेळेला सहकारातून दूध देतात त्यावेळेला 300चा पूर्ण होत नाही.
200.
पूर्ण होतो ज्या मोठ्या संस्था आहेत त्या मोठ्या संस्था संघाला दूध देतात. पण काही लहान संस्था अशा आहेत ज्या कोटा पूर्ण करू शकत नाही, त्यांचा हक्क काढायचा. याचा अर्थ संघाचे जे मूळ मालक आहेत, ज्या संस्था दूध उत्पादक AGMला त्यांनी ते मंजूर केलेलं आहे, या AGMला आम्ही त्या ठिकाणी त्याला दूध उत्पादक संस्थांना याच्यातून या संघातून बाहेर पडण्यासाठीच आहे, अशा प्रकारचा माझा स्पष्ट आरोप आहे. ही सगळ्यात गंभीर बाब आहे.
म्हणजे मतदानापासून ते दूर जातील, म्हणजे हे प्रायव्हेट लिमिटेड 5-25 लोक राहतील,
म्हणजेच ते जातील.
5-25
म्हणजे यांना परत यांची प्रायव्हेट लिमिटेड करायचं संघ.
त्या जवळच्या संस्था त्या राहतील.
आज सगळ्यात गंभीर बाब आहे ही. परवाच्या मिटिंगला आम्ही तो उधळून लावण्याचा प्रयत्न करणार, कारण 5 तारखेला जनरल मिटिंग आहे, त्या पार्श्वभूमीवर ही मिटिंग आहे आज.
ऐका ना, एक हा विषय झाल्यावर आज पोळ्याचा दिवस आहे, शेतकऱ्यांच्या विषयी एक आमचा अजून एक दोन मुद्द्यावर आहे, पण मग परत उद्या तुम्हाला बोलवून परत उद्या घेण्यापेक्षा जर तुम्ही सहकार्य करणारा तयार असाल की हा मुद्दा जो आहे दुधाचा डायल्यूट नको व्हायला विषय.
नाही, आज हायलाइट नाही, आज हायलाइट नाही, वो बाद में लेंगे, बाद में
ठीक आहे, डन.
5 नंतर घेऊ ना.
नहीं नहीं, 5 तारखेनंतर,
दादा, वेगवेगळे विषय पण घेऊन टाकू आपण.
हा, मी तेच म्हणतो,
दूध चांगल्यापैकी,
नाही पण ते म्हणता सगळं खरं आहे ते.
5 तारखेनंतर घेऊ.
5 नंतर घेऊ.
दूध चांगला उकाडू चिंता नका करा.
एक काम करा.